महामार्गावर दभाशी गावाजवळ बसचा भीषण अपघात, चिमुकली ठार, 22 प्रवासी जखमी. बस वळण घेत असताना ट्रकची जोरदार धडक. ग्रामपंचायत व प्रशासनाला जागे करण्यासाठी कापडणे ग्रामस्थांचं थाळीनाद आंदोलन, गावाला पिण्याचे शुद्ध पाणी मिळण्याची मागणी. संदेशभूमी येथे 31 जुलैला संदेश मेळावा, थायलंड येथून आणलेल्या बुद्धमूर्तींचं वितरण, आनंद सैंदाने यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि गौण खनिज माफियांचा हैदोस, लळिंग रावेर सांजोरी परिसर बनला लुटमारीचा अड्डा, तीव्र आंदोलनाचा उबाठा शिवसेनेचा इशारा. mumbai आग्रा महामार्गावरील दभाशी गावाजवळ दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या ST बसला भरधाव ट्रकने जबर धडक दिली. या भीषण अपघातात चिमुकली ठार झाली असून सुमारे 22 प्रवासी जखमी झाले. त्यातील 12 जणांना गंभीर दुखापत झाली असून जखमींना शिरपूर कॉटेज व dhule जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शिरपूर येथून MH 14 BT 2112 या क्रमांकाची बस दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 9 वाजता शिंदखेड्याकडे जात होती. बसमध्ये सुमारे 40 प्रवासी होते. ही बस दभाशी गावाजवळ महामार्गावर वळण घेत असताना RJ 11 GG 3487 या क्रमांकाच्या भरधाव ट्रकने बसला मधोमध जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की बसचा पत्रा देखील फाटला. पुढील व आजूबाजूच्या काचाही फुटल्या. अपघाताची माहिती मिळताच नरडाणा police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश मोरे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून शिरपूर कॉटेज रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसेच गंभीर जखमींना dhule जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आलं. अपघातात एकूण 22 प्रवासी जखमी झाले असून 12 ते 13 जण गंभीर जखमी झाले आहेत. उपचारादरम्यान पूजा गणेश माळी वय 10 राहणार पाटण तालुका शिंदखेडा या चिमुकलीचा मृत्यू झाला. जखमींमध्ये अरुणाबाई संभाजी माळी वय 42, निर्मलाबाई सुरेश माळी वय 51 राहणार पाटण तालुका शिंदखेडा, अश्विनी अमोल भावसार वय 17 राहणार दोंडाईचा, वर्षा लोटन माळी वय 18, रेखाबाई चुडामन माळी वय 42, चैताली चुडामन माळी वय 20, इंदुबाई सीताराम माळी वय 80, दगुबाई आत्माराम माळी वय 65 सर्व राहणार सोनशेलू तालुका शिंदखेडा, सुरेश मनसाराम माळी वय 50, यमुनाबाई महारू वडार वय 50 सुशील विकास बोरसे वय 24, बिलाल नवाब शेख वय 24, नाकीब सलीम खाटीक वय 29, समीर शेख इस्माईल वय 21, जियाउद्दीन नवाबुद्दीन शेख वय 36, रोहिणी रघुनाथ झालटे वय 45, गोरख भालचंद्र पाटील वय 60, राहणार सर्व शिरपूर, रतिलाल सुका धनगर वय 75, राहणार अकुलखेडा, राहुल सूर्यकांत विंचुरकर वय 36, राहणार धरणगाव, प्रफुल्ल ज्ञानेश्वर पवार वय 40, राहणार नेवाडे, प्रवीण गुलाब पाटील वय 23, राहणार अर्थे, तालुका शिरपूर यांचा समावेश आहे. या अपघात प्रकरणी नरडाणा पोलिसात दुपारी उशिरापर्यंत नोंद करण्याचं काम सुरू होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक 29 जुलै रोजी कापडणे गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कापडणेकर गावकऱ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं यासाठी सर्व कापडणेकर जनतेनं थाळीनाद आंदोलन केलं. गेल्या 15 दिवसांपूर्वी कापडणे गावात शुद्ध पाण्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे यांनी तक्रारी अर्ज केला होता. नंतर त्याचे पडसाद म्हणून गावातील लोकांनी जलकुंभावर चढून शोले स्टाईल पाण्यासाठी आंदोलन केलं होतं. ग्रामपंचायतीच्या सांगण्यावरून 2 ग्रामसभा देखील झाल्या, पण शुद्ध पिण्याच्या पाण्याबाबत योग्य असा निर्णय किंवा खुलासा आंदोलकांना व ग्रामस्थांना ग्रामपंचायतीमार्फत मिळाला नाही. म्हणून त्यांना परत गावातील पाणी प्रश्नाच्या तीव्रतेची जाणीव करून देण्यासाठी कापडणेकर जनतेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जोरदार थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाप्रसंगी भूषण ब्राह्मणे, आत्माराम पाटील, बालू नाना पाटील, जितेंद्र पाटील, भटू आबा पाटील, ललित बोरसे आदी ग्रामस्थांनी आपली मते व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की गावाला शुद्ध पाणी पाजण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे, पण सामान्य जनता आंदोलन करीत असून देखील ग्रामपंचायत काहीच बोलायला तयार नाही किंवा कुठला खुलासा देण्यासही तयार नाही. सोबत 17 लाखांचा आरो फिल्टर प्लॅन 15 दिवसात कार्यरत करणार होते, त्याचे देखील कुठल्याही प्रकारचे स्पष्टीकरण ग्रामपंचायत द्यायला तयार नाही. तो फिल्टर प्लॅन आता सुरू होणार किंवा नाही याच्यात मोठा संभ्रम निर्माण झाला आहे, कारण त्या साहित्याची अवस्था पाहिली तर अत्यंत खराब आहे व काही साहित्य गहाळ देखील झालं आहे. ललित बोरसे यांनी या आंदोलनाचा काही फायदा झाला याविषयी बोलताना सांगितलं की ज्यावेळेस पहिली ग्रामसभा झाली त्यात जलजीवन मिशनचे पवारसाहेब यांनी उत्तर देताना असं सांगितलं होतं की देवभाने धरणातील पाणी तेथील ग्रामपंचायत घेऊ देत नाही, म्हणून आम्ही सोनगीर येथून पाणी आणण्यासाठीचा प्रस्ताव तयार करीत आहोत. पण जर तुम्ही देवभाने धरणावरून पाणी गावासाठी आणलं तर एका कुटुंबाला 900 रुपये पाणीपट्टीचा खर्च होऊ शकतो, पण तेच पाणी सोनगीरहून आणलं तर तो खर्च 3500 रुपये इतका होईल. म्हणून त्या ग्रामसभेत आंदोलकांनी सांगितलं की आम्हाला एवढा पैसा खर्च करणं शक्य होणार नाही, आपण गावाला देवभाने धरणातून पाणी पाजावं. म्हणजे सदर आंदोलनातून एका कुटुंबाचे किमान 2600 रुपये वाचविण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत. आंदोलकांच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात आलं की येणाऱ्या काळात जर पाणी मिळालं नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. शुद्ध पाणी मिळाल्याशिवाय गावातील आंदोलन थांबणार नाही, असं यावेळी ग्रामस्थांनी ठासून सांगितलं. आंदोलनात नवलांना पाटील, अरुणदादा पाटील, उज्ज्वल बोरसे, मिलिंद सरदार, भटू वाणी, राजू माळी, प्रेमराज गोसावी, रमेश माळी, छोटू माळी, दत्तात्रय माळी, भाऊसाहेब माळी, प्रणव बच्छाव, ज्ञानेश्वर पाटील, अमोल पाटील, भूषण सैंदाने, सुनील पवार, मनोहर पाटील, दीपक भांबरे, सचिन मोरे, विनोद भांबरे, दुर्गेश पाटील, अशोक पाटील, पत्रकार जिजाबराव माळी, जगन्नाथ पाटील, विठोबा माळी, विशाल शिंदे, भाऊसाहेब माळी, प्रकाश माळी आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
असं म्हणणं आहे की आपल्याला देवभाने धरणामधून पाणी 12 इंची पाईपलाईन जाऊ देत नाहीये आणि ती पाईपलाईन जाऊ देत नसल्यामुळे आम्ही असा विचार करतोय ग्रामपंचायत की आम्ही ते डायरेक्ट जामफळ धरणाला जोडावी. आणि इंजिनियरचं असं म्हणणं आहे की जर आपण जामफळ धरणाला ती पाईपलाईन घेऊन गेलो तर आता प्रत्येक कुटुंबाच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्यावर पाणी भार म्हणून किमान 3500 रुपये हा खर्च पडणार आहे. हा खर्च परवडणार आहे का आपल्याला? हा, म्हणून आम्ही ग्रामसभेमध्ये सर्वांच्या सहमतीने सांगितलं की आमचं जे पाणी आरक्षित आहे ते आरक्षित पाणी ग्रामपंचायतीने देवबाणे धरणामधूनच ती पाईपलाईनची व्यवस्था करावी. 6 इंची जिथून आहे तिथून आणि पुढे 12 इंची जोडून ते कार्यान्वित करावी. म्हणजे आंदोलनाचं पहिलं यश आपलं आहे की जे 3500 रुपये आपल्यावर पडणार होता बोजा, तो आपण कुठेतरी थांबवलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे जे योजना आलेल्या आहेत विविध, या योजनांमध्ये जी दिरंगाई चालू आहे ती या आंदोलनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. म्हणजे पाईपलाईन गावामध्ये पूर्ण झालेली नाहीये, बाकी ठिकाणी पाईपलाईन टाकलेली ती पाईपलाईन अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. असे जे सर्व मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे समोर आलेल्यामुळे आपल्याला या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप मिळालेलं आहे. आणि मागच्या वेळेस पाण्याच्या टाकीवर जे शिष्टमंडळ ग्रामपंचायतीचं आलेलं होतं त्या शिष्टमंडळाने आम्हाला ग्वाही दिली होती की आम्ही येणाऱ्या 15 दिवसामध्ये जो फिल्टर प्लांट 17 लाखाचा काढलेला आहे आणि तो आता जिल्हा परिषद मध्ये पडून आहे, तो आम्ही कार्यान्वित करू बा. पण मला काल पत्र आलेलं होतं, त्या पत्रामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या लोकांनी असं म्हटलेलं होतं की सदर प्लान आपण कार्यान्वित करावा, पण त्यांचं तोंडी उत्तर असं आहे की सदर फिल्टर प्लान हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, तो जर तुम्ही रिपेअर करायला गेले तर तुमच्या तेवढ्याच पैशामध्ये नवीन फिल्टर प्लान बसून जाईल, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जो 17 लाख देखील आपले पाण्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये अजून एक अफवा पसरली की दुसरी ग्रामसभा जी रविवारी झाली, त्या ग्रामसभेनंतर गावात एक चर्चा सुरू झाली की समितीचे लोक किंवा जे आंदोलन करते हे मॅनेज झाले, म्हणून हे आपल्याला गावाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारे मॅनेज होणार नाही, जोपर्यंत गावाला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. म्हणून ग्रामपंचायतीला आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी आजचं हे आमचं थाळीनाद आंदोलन आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या dhule भेटीला यंदा 88 वर्ष पूर्ण होत आहेत. 31 जुलै 1937 रोजी त्यांनी वाघाडी, तालुका शिरपूर येथील बैलपोळा प्रकरणासंदर्भात dhule व शिरपूर दौरा केला होता. त्यावेळी dhule शहरात त्यांच्या भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता संदेशभूमी ट्रॅव्हल्स बंगलो येथे संदेश मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती कृती समितीचे प्रमुख आनंद सैंदाने यांनी पत्रकार परिषदेत दिली. dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी सैंदाने यांनी कार्यक्रमाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते होणार असून विशेष प्रमुख पाहुणे म्हणून धम्मदूत तथा प्रसिद्ध अभिनेते गगन मलिक हे उपस्थित राहणार आहेत. त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून बुद्ध तत्त्वज्ञानाचा प्रचार प्रसार सुरू केला आहे. त्यांनी तथागत बुद्ध या चित्रपटात भगवान गौतम बुद्धांची प्रमुख भूमिका साकारली आहे. या मेळाव्याप्रसंगी गगन मलिक फाउंडेशनतर्फे तथागत बुद्धांच्या 84,000 मूर्तींचं देशभर वाटप होणार आहे. मूर्ती मोफत असून केवळ वाहतूक व शुल्क संबंधित खर्च भरावा लागेल. यासाठी संदेशभूमी येथे संपर्क साधावा असं आवाहन यावेळी सैंदाने यांनी केलं. ट्रॅव्हल्स बंगलो संदेशभूमी या वास्तूचा समावेश ऐतिहासिक स्थळात व्हावा यासाठी संदेशभूमी संरक्षण कृती समितीने शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला असून अद्याप शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मेळाव्याला पूज्य भंते आनंद थेरो, भिक्खू आर्या शीलरक्षिता, आर्या वैशाली, भंते बोधिपाल, भंते धम्मानंद, भंते विनयप्रीत, भंते नागसेन, भिक्कुनी आया सुप्रिया या धम्मगुरूंचे आशीर्वाद लाभले असून विशेष अतिथी म्हणून नामदार जयकुमार रावल, आमदार अनिल पाटील, आमदार अनुप अग्रवाल, आमदार मंजुळा गावित, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, प्राध्यापक बाबा हातेकर, सिद्धार्थ बनसोडे व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात कवी भास्कर अमृतसागर, घनश्याम थोरात, शाहीर सुनील थोरात, यांच्या भीमगीतांचा कार्यक्रमही होणार आहे. सर्व प्रबुद्ध नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संदेशभूमी संरक्षण समितीचे प्रमुख आनंद सैंदाने व आयोजकांनी केलं आहे.
30 जुलै 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्त धुळ्यामध्ये आले होते. तर बाबासाहेब आंबेडकर ज्या शासकीय विश्रामगृहामध्ये थांबले होते, ट्रॅव्हल्स बंगलो, अर्थात आजची संदेशभूमी, या ठिकाणी 31 जुलै 2025 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही त्या ठिकाणी खानदेशच्या जनतेला संदेश दिला होता, म्हणून आम्ही त्या ठिकाणी बाबासाहेबांचा जो काही संदेश होता तो संदेशाचा अवलोकन करण्याकरता किंवा त्याचा आणखी कशा पद्धतीने आपल्याला समाजाला काही संदेश देता येईल म्हणून आम्ही दरवर्षी संदेश मेळाव्याचं आयोजन करतो. आणि त्या संदेश मेळाव्याकरिता यावर्षी आम्ही गगन मलिक फाउंडेशनचे आणि ज्यांनी धम्म स्वीकारलेला आहे असे धम्मदूत गगन मलिकजी यांना देखील आम्ही निमंत्रण पाठवलेले आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय अण्णासाहेब बनसोडे हे पिंपरी चिंचवडचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष यांना देखील आम्ही निमंत्रण दिलेले आहे. त्याचबरोबर dhule जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, dhule जिल्ह्याचे जिल्हा police अधीक्षक असतील, शहराचे आमदार असतील, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, या अशा अनेक लोकांना आम्ही आणि समाजातले जे काही प्रतिष्ठित घटक आहेत या सर्व लोकांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे की आपण या कार्यक्रमाला यावं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरालगत असलेला लळिंग, चितोड, रावेर, जुन्नेर, नकाने, हरण्यामाळ, सांजोरी हा परिसर गौण खनिज माफियांचा लुटमारीचा अड्डा बनला असून महसूल विभागाच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे शासकीय रॉयल्टी बुडत आहे. त्याचबरोबर पर्यावरणाची देखील हानी होत आहे. गौण खनिज माफियांचा बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा शिवसेना उबाठाने प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात म्हटलं आहे की गौण खनिज माफियांनी अनेक टेकड्यांची खोदाई करून त्या टेकड्यांचं अस्तित्व संपवून टाकलं. लळिंग, चितोडसह सांजोरीपर्यंतचा परिसर निसर्गरम्य आहे. या ठिकाणी दरवर्षी परदेशी पक्षी येतात, परंतु मानवी हस्तक्षेपामुळे येथील पर्यावरणाला हानी पोचत आहे. हायवेच्या भराव कामास तसेच विविध लेआउटच्या भरावासाठी टेकड्या साफ केल्या जात आहेत. रात्रीच्या वेळी शेकडो हायवा मुरूम उत्खनन करून पहाटेपर्यंत माल पोहोचवून रिकाम्या होतात. हा सर्व प्रकार शहरातील संबंधित तहसीलदार, तलाठी, सर्कल यांना माहीत आहे, परंतु फक्त कागदावर कारवाई केली जाते. स्वतःहून त्यांनी अद्यापर्यंत किती ठिकाणी रिपोर्ट केले हा संशोधनाचा भाग आहे. अवैध गौण खनिज वाहतूक करणारे त्यांच्या गाड्या सुसाट चालवितात, त्यामुळे अपघात देखील होतात. गौण खनिज वाहतुकीत कोणाकोणाची ठेकेदारी आहे, महसूलमधील कोणते अधिकारी याला पाठबळ देतात, याचा महत्त्वपूर्ण पुरावा आमच्याकडे असून कारवाई केली नाही तर ती माहिती नाशिक विभागीय आयुक्तांकडे देऊ, असा इशारा देत येत्या 8 दिवसात गौण खनिज वाहतूक आणि अवैध उत्खनन बंद करा, अन्यथा महसूल कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, प्रथम महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, महिला आघाडीच्या ज्योती चौधरी, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, आबा हरळ, अजय चौधरी, सागर निकम, इश्तियाक अन्सारी, विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, प्रदीप बडगुजर, योगेश पाटील यांनी प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा दिला आहे.
शिवसेनेच्या वतीने dhule जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या dhule शहरामध्ये हे जे वाळू तस्कर आहेत यांनी जो उच्छाद मांडला आहे, त्यांनी हजारो ट्रक रेती असेल, माती असेल, खरक, मुरुम हे सगळं जे चोरून नेल्याचं काम होतं आहे, दरोडा टाकण्याचं काम होत आहे आणि त्याला जर कोणी अडवलं तर याच महसूल अधिकाऱ्यांच्या बळी घ्यायला किंवा जीव घ्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. याच्या विरुद्ध आमची तक्रार होती. आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रावेरपासून तर चितोडपर्यंत, लळिंगपर्यंत दौरा तुम्ही केला पाहिजे आणि या ठिकाणी जे मोठे मोठे खनिज संपदा लुटल्या गेल्या, डोंगरच्या डोंगर नष्ट केले गेले, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या ठिकाणी कुंभण शेत खात आहे असं आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला कठोर कारवाई करू आणि आज पाहणी करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आहे.
dhule शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आयवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांचे आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या dhule शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराडसारखे लोक या dhule जिल्ह्यामध्ये या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण लोक यांचे देखील नावं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी केलेले प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड करणार आहोत.
आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. 8 दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.